मेळघाटातील चिखलदरा तालुक्यातील नागापूर येथील निवासी आदिवासी आश्रमशाळेत अपघातात दगावलेल्या मुलीचा मृतदेह शवविच्छेदनानंतर पालकांनी धारणीला नेण्याचा प्रयत्न केला, तेव्हा पोलिसांनी त्यांचा मज्जाव केला. परतवाडा धारणी मार्गावरील घटांगलगत पोलिसांनी त्यांना अडविले. पोलिसांचा प्रचंड ताफा त्या दरम्यान घटांग कुकरू खामला फाट्याजवळ तैनात करण्यात आला होता. मृत मुलीचे प्रेत धारणीला न नेता सरळ गंगाखेडा या गावी नेण्याच्या सूचना पोलिसांनी केल्या. पोलिसांनी धारणी मार्गही बंद केला. पालकांची आग्रही भूमिका बघता माजी आमदार राजकुमार पटेल व रोहित पटेल मदतीला उभे राहिले. पालकांनी ते प्रेत रोडावर ठेवले आणि पालकांसह नातेवाईकांनी रोडावरच ठिय्या दिला. या दरम्यान जवळपास एक तास रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाली होती. राजकुमार पटेल आणि रोहित पटेल यांनी पोलिसांशी संवाद साधला, पण पोलीस आपल्या भूमिकेवर ठाम राहिले होते. ते प्रेत एका चादरीवर ठेवून प्रेतासह सर्वच मंडळी घटांवरून धारणीच्या दिशेने पायी निघाली. पुढे राजकुमार पटेल त्यांच्या वाहनात प्रेत ठेवून पालक धारणीच्या दिशेने निघाले. त्यातच रोरा फाट्याजवळ पोलिसांनी राजकुमार पटेल आणि रोहित पटेल यांना ताब्यात घेतले. पोलीस व पालक आपापल्या भूमिकेवर ठाम होते.
आम्हाला
नहीं, नहीं, नहीं.
तुमने स्कूल में उतना ये हुआ, तुमने स्कूल का पीछे लगाया क्या इतना?
भाई, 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 हम काढू इन बना.
अब हो गया भाई, बस हो गया.
धारणी जाना है ना भाई, तुमको धारणी जाना है कि बामादी जाना है?
बस खतम, चलो साहेब, विषय संपला. 10 मिनिटात तुम्ही क्लिअर करा, अन्यथा मी त्याची बॉडी आम्हाला इथं समोर ठेवा लागेल. विषय नाही साहेब, एकदम जेन्युन आहे. काही आम्ही काही नियम वगैरे तोडून नाही राहिलो. नम्रपणे विनंती
बरं, तुम्हाला धारणी जायसाठी काय तुमची अडचण आहे?
तुम्हाला काय अडचण आहे?
काय अडचण आहे तुमची? नाही, तुमची अडचण काय? का थांबून राहिले तुम्ही?
आपण समजून घेत जा.
काय समजून घ्यायचं?
काय समजून घ्यायचं साहेब? काय समजून पालक म्हणून राहिला धार्मिक.
काय समजून घ्यायचं? अरे, कायची कायदा, कायची सुव्यवस्था?
कायदा सुव्यवस्था पहिले पहिले पाहायचं. रात्री 8 वाजता, रात्री 8 वाजता साहेब त्याची ते मरून राहिली मुलगी, कोणी त्याला बघायला तयार नाही.
2 घंटा हो गया ना यहाँ पे खड़े रहे.
अरे तुम्ही साहेब, तुमच्या साहेबाला जाऊ द्या, आम्हाला काय घेणं नाही तुमच्या साहेबाचे.
साहेब येणार आहे.
कोण नाही आहे तुमच्याकडे?
साहेब येणार आहे.
त्यांच्याजवळ कोण नाही आहे?
सीपी येणार आहे, मग आयुक्त येणार आहे, मग महासंचालक येणार आहे.
मी आधीच तुम्हाला विनंती केली होती की थांबा म्हणून थोडा.
काय अर्धा तास झाला ना आम्हाला इथं, अर्धा तास झाला ना साहेब.
तुम्ही कशाला थांबवले? कोणी सांगितलं तुम्हाला थांबायला?
अधिकाऱ्यांनी सांगितलं ते तरी सांगा.
नाव तर सांगा.
विनंती केली.
कोणी सांगितलं?
तुम्ही विनंती केली, आम्ही तुमची
माझ्या डोळ्यालाही दिसतं ना, मलाही समजतं ना.
तुम्ही विनंती केली, तुमची
कुठे कोणत्या ठिकाणी काय प्रॉब्लेम होऊ शकतो म्हणून.
काय प्रॉब्लेम होऊ शकते?
आता मला सांगा.
काय प्रॉब्लेम होऊ शकते? अरे, शनिवारी रविवारी चिखलदरामध्ये प्रॉब्लेम होणार आहे. काय केलं तुम्ही?
साहेब, तुम्ही आम्ही धार्मिक केलं तर काय प्रॉब्लेम होणार तुम्ही?
सांगा ना.